काय प्राईस सांगितली भैया? एकदा. कोणत्या जातीची म्हैशी आपली? दोन्ही जातीची आहे का? काही कमी जास्त होईल का व्यवहाराला बसल्यावर? मोबाईल नंबर सांगा ना आपला.
7499801171.
कितव्यांदा आहे आता? दुसऱ्यांदा आहे का? दुधाची काय गॅरंटी? पिळून द्याशान का? आणि समजा काही मध्ये खोड निघली तिला तर मग परत घ्याशाल? किती आणल्या होत्या या टायमाला? 9 आहे का? कुठले आपण? गुजरातचे आहे का? हिची काय प्राईस सांगितली? 1,20,000. काही कमी जास्त होईल का? काय
2-5 हजार कमी.
चिकावर आहे का आता?
नाही नाही, गाभण आहे.
गाभण आहे का?
उभे राहा. इकडे उभे राहा.
किती वंदा आहे आता ती?
इकडे उभे राहून सांगा. इकडे भाऊ जवळ.
किती वंदा आहे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे का? किती आणलेले आहे आपण सगळे?
नाव सांगा.
टोटल किती आणलेले?
12 म्हशी त्यांच्या सगळ्या.
12 म्हशी आणलेले आहे का?
हो.
कुठले आपण म्हणे? गुजरात.
हा, या गुजरातचे आहे, पण आम्ही राहणार कोपरगावातले.
अच्छा ठीक. तुम्हाला आधी मध्ये फोन केला तर भेटेल का आपल्याकडे?
भेटेल भेटेल. कोपरगाव मार्केटचे एक नंबर व्यापारी ते कांता शेठ पाखरे.
हां चालेल मित्रांनो, यांच्याकडे चांगल्या क्वालिटीच्या म्हशी भेटते. ज्या कोणाला घ्यायच्या असेल त्यांचा मोबाईल नंबर मी स्क्रीनवरती देतो, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून यांच्याकडून म्हशी घेऊ शकता. गॅरंटेड म्हशी भेटते आणि दुधाची पण ते गॅरंटी घेते, त्यामुळं तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करून म्हशी घेऊ शकता. काय प्राईस सांगितली काका? काका काय प्राईस सांगितली?
1.5 लाख.
1.5 लाख का? किती वेंदा आहे आता? तिसऱ्यांदा आहे. काय दूध काय कॅपॅसिटी?
16 लिटर.
का पिळून द्याशान का? आणि काही समजा मध्ये खोडबीड निघली तर रिप्लेस करून भेटेल? मोबाईल नंबर सांगा ना आपला.
91 30 48 61 63.
91 30 48 61 63. नाव काय आपलं?
शंकर कांदळकर.
कुठले आपण?
न्यारखेडा.
आधी मध्ये फोन केला तर भेटेल का? कोणत्या जातीची म्हैशी आपली?
मुर्रा.
प्युअर मुरा. किती आणले होते आपण?
आपल्याकडे त्या 6 आहे मुर्रा.
6. आता बाजारात किती आणले आहे बाजारामध्ये? एकच आणलेली आहे का? आणि व्यवहाराला बसलो कमी जास्त होईल ना? हे कोणत्या जातीची आहे आपली?
व्यापारी.
जाफर. याचे काय सांगितले? 1,30,000. दुधाची काय कॅपॅसिटी? 14 लिटर. पिळून द्याशाल ना? चालेल मित्रांनो, यांच्याकडे चांगल्या क्वालिटीच्या म्हशी भेटतात, जाफर, मुरा. तर ज्या कोणाला घ्यायची असेल तर त्यांनी यांच्या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करून हे कोपरगाव बाजारामध्ये त्यांची या ठिकाणी यांची दावण असते, तर तुम्ही यांना भेटून यांच्याकडून म्हशी खरेदी करून घेऊ शकता.
काय प्राईस सांगितली काका? काय प्राईस सांगितली?
फोटो काढून घेईल मग
बोला ना, बोला. प्राईस काय सांगितली?
हाव का?
हा, 70 आणि 5 75. कमी जास्त होईल का व्यवहाराला बसल्यावर?
होईल होईल.
मोबाईल नंबर सांगा ना आपला.
घ्या ना, 99 21 23 62 82.
99 21 23 62 82.
हा.
कुठले आपण?
कोळपेवाडीची.
कोळपेवाडी. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का आपल्याकडं?
हा हो.
किती आणल्या होत्या या टायमाला?
या टायमाला दोन होत्या.
दोनच आणल्या होत्या का? दुधाची काय गॅरंटी सांगितली?
दुधाची आता ही पिळलेली 9 लिटर.
9. खाली काय आहे तिच्या?
हा, खाली टोणे आहे याला.
टोने आहे का? किती दिवस झालेले आहे जणू?
हा, जणून याला 15 दिवस झाले.
15 दिवस.
हा,
आता सध्या किती निघतं बरं दूध?
आता सध्या 8 8.5 आहे तिला.
दुधाची गॅरंटी राहील ना?
हो.
आणि काही समजा त्याला काही खोड निघली तर रिप्लेस करून भेटेल?
हो, रिप्लेस पार तुम्ही म्हणले ना, ही 8 दिवसानं आम्हाला नाही पाहिजे तरी आम्ही देऊ शकतो बस.
चालेल मित्रांनो, चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे. ज्या कोणाला घ्यायची असेल यांच्या मोबाईल नंबरवरती संपर्क करून यांच्याकडून गाई म्हैस खरेदी करू शकता.
घोडेगाव बाजारामध्ये काढे.
भैया, काय प्राईस सांगितली?
तिची काय प्राइस सांगितली?
1,10,000.
1,10,000. कोणत्या जातीची म्हैस आहे आपली?
जाफर.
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 कितव्यांदा आहे आता?
तिसरं.
तिसऱ्यांदा आहे का? दुधाची काय गॅरंटी?
दूध 14 लिटर.
14 लिटर का? पक्क 14 लिटर.
14 लिटर.
काही कमी जास्त होईल का व्यवहाराला बसल्यावर?
नाही नाही, कमी आहे.
कमी नाही होणार का? मोबाईल नंबर सांगा ना आपला.
Mobile number
9657839201. त्या तिची काय सांगितली?
1 लाख.
1 लाख का? कोणत्या जातीची ती? मुरा.
मुरा.
मुरा मासा.
मुरा.
तिची पलीकडची?
ती मुराची.
ती पण मुराची आहे का? तिची?
21.
तिची 21. दुधाची काय गॅरंटी आहे?
दूध 12 लिटर.
12 1 लिटर का? काय आधीमध्ये फोन केला तर तुमच्याकडे भेटते का? आधीमध्ये जर फोन केला कस्टमरने तर तुमच्याकडं भेटते का?
भेटत्या, भेटत्या.
भेटते ना?
कोणती आहे?
चालेल मित्रांनो, चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहे. ज्या कोणाला घ्यायच्या असेल तर यांच्या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम गॅरंटेड म्हशी भेटते ना आपल्याला. काय प्राईस सांगितली भैया?
तिचे सांगायला 90 आहे.
हां.
शेतकरी जर आपल्या मार्फत आले तर आपण 70-75ला देऊ शकतो.
70-75ला देऊ शकता.
12 लिटर पिळलेली, 10 लिटरची बोलीत देऊ आपण.
हां. हां, बांधून राहशान का दुधाला?
हा, दुधाला बांधून राहू.
चालेल. किती आणलेलं आहे या टायमाला?
आपण 7 आणले होते.
मोबाईल नंबर सांगा ना आपला.
या 95 29 45 15 76.
95 29 45 15 76. किती आहे आपली म्हशी?
हे दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे. किती महिन्याचं आहे?
या आता नाही, 8-10 दिवसाचं.
8-10 दिवसामध्ये जण समजा काही खोडबीड निघली तर तुमची बदलून देऊ शकता.
सगळी आपली जबाबदारी, बदलून देऊ शकतो.
दाखवा ना अजून किती आणलेले, अजून दाखवा ना किती आणलेले. शेतकरी boy, शेतकरी boy. ही कशी दिली भैया?
हिचे सांगायला 31.
सांगायला 31, कमी जास्त होईल का व्यवहारला? दुधाची काय कॅपॅसिटी आहे? दुधाची काय कॅपॅसिटी?
15-16 लिटर.
बांधून राहशील का दुधाला? समजा काही खोड निघली तर रिप्लेस करून भेटेल. कोणत्या जातीची म्हैशी आपली? कोणत्या जातीची म्हैशी आहे?
मुंबई मुर्रा मुर्रा
मसान. किती आणलेले आपण सगळ्या टोटल?
3 म्हशी आले.
3 आणलेले.
इथं घेतो आपण.
चालन. मित्रांनो, चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे, दुधाची पण आहे गॅरंटी घेते. समजा काही जर प्रॉब्लेम आला तर म्हैस पण आपल्याला रिटर्न रिप्लेस करून भेटेल. तर ज्या कोणाला घ्यायची असेल यांच्या मोबाईल नंबरवरती तुम्ही संपर्क करून यांच्याकडून घेऊ शकता. काका, मोबाईल नंबर सांगा ना.
87
87 67 39 30 23.
39 30 23.
चालेल. काय प्राईस सांगितली काका? प्राईस काय सांगितली? प्राईस काय सांगितली? प्राईस काय सांगितली?
एकदा
एकदा आहे का? आणि कमी जास्त होईल का व्यवहाराला बसल्यावर? किती आणले होते आपण?
एकच आहे.
एवढी एकच आहे का? कोणत्या जातीची म्हैस आहे आपली?
मुंबई.
प्युअर मुंबई. किती वेंदा आहे आता ही? तिसऱ्यांदा. दुधाची काय गॅरंटी सांगितली? तरी पण किती देईल अंदाज?
10-12.
10-12 देईल. ते कमी जास्त होईल ना व्यवहाराला बसलो? मोबाईल नंबर सांगा ना आपला. तर इथंच राहते ना आपली दावण? इथंच राहते ना आपली दावण? दावण इथंच राहते ना आपली. मित्रांनो, चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे. या काकांची दावण इथंच असती. ज्या कोणाला घ्यायची असेल तुम्ही कोपरगावच्या बाजारामध्ये येऊन यांच्याकडून म्हैस खरेदी करून घेऊ शकता.